एक दोन तीन हॅपी बर्थडे टू बाबू. मग कसं वाटतं तुला या विवोच्या जर्नीतनं इकडं आयफोनच्या जर्नीत आल्यावर?
असं वाटतंय डायरेक्ट पद्धतीची
तुला किती फोन फोन आलं वाले. हॅलो भाई, कुठं आयफोन वरनं बोलतोय.
आयफोन मधनं बोलतोय काय म्हणायचं?
दोन डोळ्याच्या दोन डोळे.
दोन डोळ्याच्या आयफोन मधनं बोलतोय. तिरप्या तिरप्या
बसायचं.
ह्याच्यावर जातो बस बस आहे, बस ना.
वा, व्हिडिओ काढा याच्यावर.
हो, चा- चालू केलाय, बंद नको ना करू. फायनली आज आपल्या भाऊचा बर्थडे आहे, त्यासाठी बर्थडेला फोन घ्यायला चाललोय त्याला. तो पण कुठला माहिती आहे का? फिफ्टीन. बघू कितीला भेटतोय का, कुठला फिफ्टीन घ्यायचा का फोर्टीन घ्यायचा का थर्टीन घ्यायचा, कुठला घ्यायचा का सांगता येत नाही. तर तिथे गेल्यावर बघूच कोणता घ्यायचा कोणता. टोपी गेली होती आता उडून. तर चलो मिळते डायरेक्ट शोरूम मध्ये.
पॅन्टच घेऊन आलो इकडे.
बर्थडे टू you यशा.
त्यांना म्हणा लगेच द्या,
लगेच जा मग, लगेच जाऊ द्या तुम्हाला जायचं आम्हाला काम.
त्यांना म्हणा लगेच द्या. स्टँड का होते का नाही?
पॅन्टच गाव नाही रे.
मधलं स्टँड लावू की मग पडल नाही ते उगं मग.
पॅन्टच गाव.
ए पॅन्ट ठेवू का याच्यावरती?
ठेव गाडी.
हो, इथं कोण नाही नेत. कोण नेत इथं? नेल्या बघू, चढू त्याला. होय, चढू डायरेक्ट कसा
ह्यो काय बारीक आहे न्यायला.
पॅन्ट कुठे आहे यार? पॅन्ट गायब झाले.
तिथं ही आहे का सेवन आहे? काय करतो? फोन कुठे आहे म्हणजे? इथं आहे का तिकडे दौंडला आहे?
येतो पाठव. On the way, on the way.
On the way का? पाय पाय काय?
पळती येते तेव्हा सांगते.
वॉच कसली? काय घ्यायचं तुला?
नको आता.
घेऊ नको काय? हो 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 तू एक ही होतं माझ्याकडं. याला दरवाजाच नाही.
सिस्टीमचा सगळं फ्री झालं.
शी होतं माझ्याकडं. To sixteen Nord one plus fifty three fifty three fifty three. हे घेऊ बा बाबूला आपण.
खाल्लं
घ्यायचं काय नाही, पण अखेर दुकानाची चौकशी करल.
तर मागं ते राहून
होय.
नाही घ्यायचे, पण ते मागचं जे
हा
त्याच्या कुठली
आहे ना ते प्लास्टर मागचं पॅनल पॅनल राहून
काय काय घेते?
ई एम I तुम्हाला दोन करतील रे पुढच्या महिन्यात.
मागचं तोच आहे का?
चौदा म्हणला.
चौदा करायचं आहे का?
हा
ए काय घेतलं?
काय झालं? ओपनिंग होती आपल्या बाबूच्या फोनची.
काही बाबू नाही, यश बोल, यश ब्लॉग मध्ये तरी यश म्हणते.
यश बाबू भाई, बाबू भाई यश. आम्ही लाड आणि बाबू म्हणतो नाही का, लय आमचं प्रेम होतं चाललं, मग आम्ही बाबू म्हणतो.
अजून चावी नाही काही चावी.
आणि यश आहे पण आयुष्यातलं पहिलं यश
बोल की.
हा ना, मध्ये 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 होत मध्ये बसा की जरा.
प्राप्त केलं. मग काय फोन नाही आधी मध्ये कर की, मध्ये बस ना.
त्यांना त्यांना बी टाकायचं त्यांच्या अकाउंट टाकायचं.
त्यांना पण त्यांच्या I I डीवर टाकायचे, अकाउंटवर नाही. अकाउंटवर त्यांचे पैसे असतात आहे का नाही?
ए तू फक्त स्टार्ट बोल नाही का, मी इथनं व्हिडिओ काढतो.
फक्त व्हिडिओ व्हिडिओ एकाच कॅमेऱ्याकडे बघा, तिन्हीकडे बघितलं की ती कसं तरी वाटतं मग.
हा हळूहळू आधी इथं बघ, आधी इथं असं असं कर.
नाही नाही नाही.
नाही नाही, मी बघणार नाही कॅमेऱ्याकडे, मी
नाही, कोणाकडे बघू नको आपण
तू बघूच नको, तू खालीच बघ फक्त.
डायरेक्ट फोनकडे बघणार आहे.
आणि आणि फोन उघडला नाही एक नाही का असं दाखव दाखव फक्त असं कर.
कॅमेऱ्यात बघणार नाही, फोनकडे बघायचं.
बघ रिंग लाईट बिंग लाईट सगळं धिंगाणाच.
तुझ्याकडे बघतो भाऊ भाऊचा व्लॉग चाललाय.
ए थांब थांब. ए हा चल.
हा
आमची लाईट लावतो.
अरे क्या तू ए लाईट लाव रे भाऊ.
काढतंय या थर्टीन फिफ्टीन फिफ्टीन.
कुठलाही हो. थर्टीन थर्टीन.
दोन आहे का?
ए लागले लागले. ए थांब.
आता लय लाईट लावली, आता मॅडमने लय लाईट लावली, आता नुसतं धिंगाणाच.
बरोबर.
अय, कसं काढायचा?
हा बे
आपल्या दुसरा कोणता आहे?
गाणं बिणं काय लावायचं का?
काढाय
त्यांचं तुमच्यात कशात काढा, तुमचं तुम्ही काढा, आमचं आम्ही काढतो.
काढून
ट्वेल्व प्रो मध्ये काढू. हा, काय ना करू.
नाही काही नाही, ते असंच करणार.
ट्वेल्व प्रो मध्ये काढा. काय नाही आता आपलाच फोन आहे, काय अजिबात करू नका.
आता घेतलाय त्याला काय तवा एवढे दिवस
ह्यो व्हिडिओ इकडं काढू काढू जाम झाला, असं पुढं पुढं माग, पण फोनचं काय ओपनिंग नाही नाही
कॅमेरा फेड केलाय.
अरे पण फोन ओपनिंग कर की.
आता त्यांचा व्हिडिओ चाललाय त्यामुळे त्यांना मी काढायचं
त्यांना त्यांच्या आयडी सोडायला व्हिडिओ लागतो ना.
ए
करा.
हो
ए हा एक दोन तीन हॅपी
सर्व चालतं.
हा
बर्थडे टू कापाय आले लाव चार्जिंगला लगेच.
बॅक साईड दाखव.
बॅक साईड दाखव, बॅक साईड असं दाखव की डायरेक्ट लोगो दाखव फळाचा.
झाला.
आलोय पण ते सगळं व्यवस्थित काढायचं.
घ्या की मग परत घ्या, लगेच काढू आपण, तसं काय नाही.
निघा ना एकदा.
परत काढू आपण. ए परत चिटकवते.
घ्या परत परत.
काय
झालं ते नंतर एडिट मध्ये होईल.
थांब
थांब थांब, जाऊ द्या. टाकतो.
फोटो काढू फक्त.
काय
ए खोल खोल.
फोटो काढू दे फक्त. हा, फोटो काढू दे.
हा चिटको म्हणतोय ह्याचा व्हिडिओ काढायचा आहे, ते बी कसं माहिती आहे का, ही पान उचलून असं.
फोनला लाव की फोनला.
नाही, थर्टीन कळतंय, फिफ्टीन फिफ्टीन.
फोन ह्याला गिफ्ट दिलाय,
थांब की थांब.
ते मला बी काढायचं रील्स.
ए दाखव कसं लावायचं, दाखवतो ते. लाव.
बाबू मग कसं वाटतं तुला या विवोच्या जर्नीतनं इकडं आयफोनच्या जर्नीत आल्यावर?
असं वाटतंय डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करावी जाऊन पहिली.
तुला किती
ह्यो जुना फोन बघा त्याचा असलाय, त्याचं वरनं Vivo
घेऊन जायचं का स्विमिंग पूलला?
यो
first time iPhone journey, आयफोनची journey जरा सुखरूप जावं, समाधानी जावं.
सुख समाधीची, सुख समृद्धीची.
फोन फोन आलं वाल्याचं. हॅलो भाई, कुठं आयफोन वरनं बोलतोय.
आयफोन मधनं बोलतोय, काय म्हणायचं,
दोन डोळ्याच्या, दोन डोळे
दोन डोळ्याचा आयफोन आहे माझ्याकडे.
दोन डोळ्याच्या आयफोन मधनं बोलतोय. तिरप्या तिरप्या नाही तर दोन म्हणल्यावर हा तिरप्या, हा असं असं वर धरायचा,
आडवा फोन मी मला आडवा धरावं लागेल ना, पण कसं धरावं लागेल? आधीच आडवा आहे, आधीच आडवा आहे.
उलटा असं असं हॅलो.
असं असं धरायचं, असं असं हेलो दोन डोळ्यांना बोलतोय.
हॅलो हॅलो हॅलो,
नाही दोन नाही, एक एक.
चालले तर
हा
ह्याला सपोर्ट नकोय का? ह्याला सपोर्ट
कोणाला त्याला कशाला सपोर्ट लागतो
येड
सपोर्ट इकडून हे पडायची मान इकडे तर
मान पडलं टेकान लावायचं इकडं असं खांद्यावर असं.
ते करा.
कायला काही काही
स्टोरी टाक, स्टोरी टाक.
स्टोरी टाक हॅपी बर्थडे.
रोहित्याने सगळे.
शॉपिंगवाले काका आहे ना मोबाईलची सेटिंग लावत होते, तोपर्यंत म्हणलं थोडंसं काहीतरी खाऊन यायला पाहिजे, मग खाऊन आलो थोडंसं, आता बरं वाटतंय. कारण सकाळपासून ती सेटिंग लावतो, अजून त्यातलं सेटिंगच तुला नाही. ओय गाड्या बिड्या उडवशील बाबा.
नाक बंद करू, नाक बंद करू.
काय दारू आहे वय, काय दारू आहे वय.
नाकात जायचं. स्पा मध्ये जाऊन ब्लॉक काढायचे.
बाबू किती वाजता आला इथे?
हं?
किती वाजता
सकाळी सकाळी उठवायचं आज.
घरी का जाय नाही? घरी का जाय नाही अजून?
घरी नाही मला जायचं, परत जायचंच नाही मला.
मोबाईल शॉप तुमची नाही, घरी जा.
थंड प्यायला भेटते फुकट.
त्याचं तोंड बघ, त्याचं तोंड किती. त्याला म्हणलं आता सारखं कर परत.
गाईज आता बर्थडे बॉय मस्त आपल्याला बर्गर सांगणार आहे सगळ्यांना. बर्गर खायला उतावळा झालेला एक गडी, बर्थडे बॉय पण उतावळा झालेला दोन गडी, आणि ह्यो पण उतावळा झाला, पण ह्याने बाहेर यायला उशीर केलाय फक्त.
देऊ किती खाली
ए गबस, काय बोलू नको.
ह्याची पॅन्ट बघा, ह्याने काढली, बदलली, आतमध्ये नवीन घेतली, शोरूम मधनं नवीन पॅन्ट घेतली आताच.
ते गळ्यात टाकतो की.
बघा डायरेक्ट कुठल्या कंपनी माहिती असले झारा का काय, रेअर रेअर रिरेट म्हणजे नाही का लय ओरिजिनल कंपनी आहे.
रिरेट रिरेट.
तर ब्लॉक कोण पोटाला खायला लागते म्हणजे एवढं वाढले वय उगाच.
खदडा आहे खदडा. खारकाट.
खरखर बर्गर खरखर असतो का लोकांनी बघ आता चांगला खातो एकदम शुद्ध. कसं काय दिसतं दोन पर्याय, परी नंबर एक ह्यो परा आहे परा. चला
चला चला.
तुम्ही किती वाजता आला? का आताच आलाय?
अर्धा तास झालं.
बाबू स्पीड डे
काय
खाऊ बर्गर करो गडबड.
बर्थडे बॉयचा खर्च आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही आज. घ्यायचंय तुला?
असतं नुसतं रे बघ.
ते काय म्हणते बघ, सॉलिड फ्रेंच, हे सॉल्टेड आहे, हे नाही का सॉल्टेड,
कुठले?
सॉल्टेड फ्राय.
ते म्हणते सॉलिड.
सॉल्टेड फ्राईज सॉलिड तरी म्हणायचं.
इकडे बघ की.
घे की दे.
काय काय एकदा सांग की.
हा लाजतोय बघ कसं पोरींना तो कवडा हसतोय.
सोन्या, एकदा सांग, एकदा एकदाच सांग फक्त काय घ्यायचं, काय घ्यायचं सांग.
ए यार, घ्या घ्या की.
घ्या म्हणते, रडायला लागले फार.
लोडेड.
लो काय रोड आहे? लोड
रोड.
लोडेड.
लोड लोडेड वय. अजून अजून काय घ्यायचंय?
दोन कोल्ड कॉफी.
हा
दोनच होय, चौघा जणांमध्ये दोन.
हे तर काय
मला
दोन दोन टाकू.
हे तर काय कपल नाही आलं एका नाही दोन जण प्यायला. बघ
एका नळीत दोन जण आहेत पहिला.
जिबडा आले बाहेर. येत येते का नाही बर्गर?
काय पाहिजे
ए यार, ती केक मागव.
तो का खायला लागला बर्गर
बर्गर येतो का नाही?
नाही तर
खा चल खा बर्गर, हात काढ, हात बुक्की बर्गर हा काढवतो एक हात त्याचा.
सोन्या, थांब की, थांब की, हात नको घाल लगेच.
चीज बनतो माड खा.
थांब की बाई.
तोंड तोंड.
खाते ओके कसं खुश खुश किती झाला ओके ओके. हा, खा खा की खा.
इसमें पालक पनीर नहीं क्या?
पाणी पनीर सगळं येतात, खा. चाट चाट की खाऊ नको चाट.
एक दिवशी डायरेक्ट मी शंभरवाला घेतला होता.
चाटून परत महागारी दे. बघ चाटते कसं खाते. आता तिसरा हेल्पड आता हे झालंय का नाही काय माहिती. आता आता तरी फोन सेटिंग लावून सगळी. ए, झालं का आता? झालं, ओके झालं बाबा. शेवट शेवटी बाबा तुझा फोन झाला, आता कसं वाटतंय तुला?
थंड घे,
फायनल आला सकाळ सकाळपासून आता लॅपटॉप
फायनली
थंड घे म्हणतोय.
झालंय आता सगळं ओके झालंय.
होय रे,
थांब मी.
कवर पण फ्री भेटला.
थंड घे.
कवर पण फ्री भेटला. तू घरी ये हो.
बाय फुलच खुश.
आता आता फोन आला की म्हणे हॅलो बाय, फोन वरनं बोलतोय, लायकी का तुझी?
हॅलो आयफोन आयफोन पे बोल रहा. आपला व्हिडिओ नाही झाला.
लाईक करतोय मला.
दोन डोळे की दोन डोळे दोन डोळे
मी कोण बोलतोय? आयफोन वरून बोलतोय. ते लाईक नाही माझ्यासोबत बोलायचं काय.
अरे
विवो,
हा.
हॅलो,
ओप्पो,
फोनवर बोललं नाही ती पोरगी फोन करते बघ.
पासवर्ड माहिती आहे का?
ती पोरगी नाही टाकाय ती पोरगी नाही म्हणते हॅलो कोण हे बोलतोय का नाव घेते.
विवो, ओप्पो, सॅमसंग. हो सिनेमॅटिक घेतो, सिनेमॅटिक घेतो. तरी चला उशीर झाला लय.
येऊच आहे.
नाही एकच सिम कार्ड
हो चार्जर होतोय बघ
किती ठेवायचे?
नाही एकच सिम कार्ड यूज करतो.
वीस बॅटचा.
दोन करतच नाही. फोल्ड केले उलट सिम कार्ड सिम कार्ड फोल्ड केले मी.
हा.
ਮੈਂ ਗਿਰਿਆ ਹੋਇਆ ਬੰਦਾ ਜਮਾ ਨੀਚ ਬੱਲੀਏ।